नमस्कार. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बहिणींना एक मोठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने त्यांच्यासाठी नवीन निधी वितरित करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. कोणत्या योजनेअंतर्गत किती रक्कम मंजूर झाली आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाने 25 जुलै 2025 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय काढला आहे. हा निधी आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांच्यामार्फत वितरित केला जाणार आहे. या निर्णयाचा उद्देश म्हणजे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधन व प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी अर्थसंकल्पातून मंजूर करण्यात आलेल्या निधीचा वापर. 2025-26 या आर्थिक वर्षासाठी एकूण 1233 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. यामध्ये तीन प्रकारचे निधी विभागले गेले आहेत. पोषण आहार, विविध अन्न व चहा वाटप, विशेष पोषण योजना, केंद्र हिस्सा 60%, 428 कोटी निधी वितरित करण्यात आलेला आहे. राज्य हिस्सा 40%, अंगणवाडी सेवा 285 कोटी, अतिरिक्त राज्य हिस्सा 100%, 209 कोटी. या सर्व निधीचे एकत्रित एकूण वितरण 1233 कोटी इतका आहे. कोणती कामगिरी करायची आहे? संबंधित अधिकाऱ्यांना शासनाने सूचित केलं आहे की त्यांना मिळालेला निधी योग्य प्रकारे खर्च करायचा आहे. केंद्र व राज्य यांच्याकडून आलेल्या निधीचा वापर करून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मानधन आणि प्रोत्साहन भत्ते वेळेत दिले जातील. या निर्णयामुळे अंगणवाडीत काम करणाऱ्या हजारो महिलांना दिलासा मिळणार आहे. योजनेची अंमलबजावणी आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई. संपूर्ण निधीचा वापर 2025-2026 या आर्थिक वर्षातच करायचा आहे. संबंधित आदेश www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तुम्ही जर अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कृपया हा व्हिडिओ इतर सेविकांनाही शेअर करा आणि आपल्या हक्काचा निधी वेळेवर मिळवण्यासाठी सतर्क राहा. धन्यवाद.